शेवगाव नगरपरिषदेचे नगरसेवक पदाचे आरक्षण आज प्रांताधिकारी ज्योती कावरे यांच्या अध्यक्षतेखाली शेवगाव तहसील कार्यालयात पार पडले. लहान मुलांच्या हस्ते आरक्षण सोडतीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या. यावेळी वॉर्ड क्रमांक दोन आणि आठ हा अनुसूचित जाती महिलांकरता राखीव झालाय. वॉर्ड क्रमांक वीस हा अनुसूचित पुरुषाकरता, वॉर्ड क्रमांक एक, चार आणि नऊ हे वॉर्ड मागासवर्गीय महिलांसाठी राखीव करण्यात आलेत. वॉर्ड क्रमांक पाच, बारा आणि सहा नामप्र व्यक्तींसाठी, तर वॉर्ड क्रमांक पंधरा, अकरा, अठरा, दहा, सात आणि तीन हे वॉर्ड सर्वसाधारण महिलांकरता राखीव झालेत. याचबरोबर वॉर्ड क्रमांक सोळा, एकवीस, तेरा, चौदा, सतरा आणि एकोणीस हे वॉर्ड सर्वसाधारण व्यक्तींसाठी शिल्लक राहिलेत. दरम्यान सोडत काढलेल्या या आरक्षणाबाबत प्रांताधिकारी ज्योती कावरे यांनी अधिक माहिती दिली.
नवनिर्मित शेवगाव नगर परिषदेसाठीची प्रारूप प्रभाग रचना दिनांक सात दहा दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध केलेली आहे. त्याचप्रमाणे या प्रभाग रचनेनुसार प्रभागनिहाय आरक्षणासाठी सोडतीचा कार्यक्रमही त्यासाठीची सभा नुकतीच समाप्त झालेली आहे. सदर सभेत घे घेण्यात आलेल्या सोडतीनुसार शेवगाव नगर परिषदेसाठीचे एकूण एकवीस प्रभाग जे आहेत यांचं प्रभागनिहाय आरक्षण निश्चित झालेलं आहे. यामध्ये एकूण अनुसूचित जाती महिलांसाठी जे गट आपण आरक्षित केले आहेत त्यांचे क्रमांक आहेत दोन आणि आठ आणि वीस हा जो गट आहे हा अनुसूचित जाती व्यक्तीसाठी राखीव आहे. यानंतर वॉर्ड क्रमांक एक, चार आणि नऊ हे नागरिकांचा मागासवर्ग महिला यांच्यासाठी आरक्षित केलेले आहेत, तर पाच, बारा आणि सहा हे प्रभाग नामप्र व्यक्ती यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. यानंतर प्रभाग क्रमांक पंधरा, अकरा, अठरा, दहा, सात आणि तीन हे प्रभाग सर्वसाधारण महिलांसाठी राखीव करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे उर्वरित प्रभाग क्रमांक सोळा, एकवीस, तेरा, चौदा, सतरा आणि एकोणावीस हे सर्वसाधारण व्यक्ती यांच्यासाठी शिल्लक राहिलेले आहेत. याप्रमाणे शेवगाव नगर परिषदेच्या एकूण एकवीस प्रभागांसाठीचं आरक्षण निश्चित झालेलं आहे. प्रभाग रचनेचा प्रारूप नकाशा सर्वांच्या निरीक्षणासाठी आपण ठेवलेला आहे. सदर नकाशावर कोणाच्या काही हरकती असतील तर त्या हरकती लेखी स्वरूपात दाखल करण्याची जी मुदत आहे ती सोळा ऑक्टोबर आहे. आपल्या नागरिकांना आवाहन करण्यात येतं की आपल्या काही हरकती असतील तर आपण लेखी स्वरूपात नगरपालिका कार्यालयात सादर कराव्या. सदर हरकतींवर दिनांक एकवीस ऑक्टोबरपर्यंत माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे सुनावणी दिली जाईल आणि अंतिम अधिसूचना किंवा अंतिम जी रचना प्रभागाचा नकाशा आहे हा सत्तावीस ऑक्टोबर रोजी आपल्याकडे प्रकाशित केला जाईल.
याप्रसंगी मुख्याधिकारी नानासाहेब महानवार, अय्यूब सय्यद, बाजार समितीचे सभापती संजय फडके, जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा, अंबादास कळमकर, रवी सुरवसे, गणेश रांधवणे, दिगंबर काथवटे, मच्छिंद्र देहड्राय, प्रकाश वाघमारे, संजय नांगरे, अमोल फडके आदींसह सर्व पक्षीय नेते आणि नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी आरक्षण सोडतीवेळी काही जणांच्या चेहऱ्यावर हसू तर काहींच्या चेहऱ्यावर आसू असंच चित्र पाहायला मिळालं. News reporter Sandip Dehadray, S nine media, Shevgaon.